महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुस्तकीम कारविनकर यांचा मंडणगड तालुका उपाध्यक्ष पदाचा राजीनामा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्ष स्थापनेपासून मुस्तकीम कारविनकर यांनी तालुक्यात एक वेगळी राजकीय ओळख निर्माण करून बेधडक बिनधास्त पदाधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. पक्ष स्थापनेपासून पक्षात कामं करून आणि पक्षाचा अजेंडा झेंडा घेऊन आजपर्यंत त्यांनी एकनिष्ठ कार्य केले. मंडणगड तालुक्यामध्ये त्यांनी वेगळा आदर्श निर्माण केला. आज मुस्तकीम कारविनकर या कार्यकर्त्यावर पदाचा राजीनामा देण्याची वेळ का आली, हा कार्यकर्ता एवढा हतबल का झाला आणि त्याला तालुका उपाध्यक्ष पदाचा राजीनामा का द्यावा लागला, याबाबत सविस्तर कारण गुलदस्त्यात असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात येते. मुस्तकीम कारविनकर यांनी आपल्या मंडणगड तालुका पदाचा राजीनामा रत्नागिरी जिल्हा सचिव सचिनजी गायकवाड व माजी जिल्हाध्यक्ष संतोषजी शिर्के यांच्याकडे सुपूर्द केले आहे. कोकण तक न्यूजसाठी सरफराज मालुंकर.
आपण आलोय महापरळमध्ये मुस्तकीमभाई कारविनकर यांच्या इथे. यांनी मनसे पक्षाच्या पदाला राजीनामा दिला. तर त्यांचा राजीनामा देण्याचा जे कारण आहे, कारण त्यांनी पक्षामध्ये अगदी भरपूर आपलं योगदान दिला, पक्षामध्ये भरपूर काम करत होते, परंतु अचानक त्यांनी राजीनामा दिला. त्याचा कारण आपण मुस्तकीमभाई मालुणकर कारविनकर यांच्याकडून व्यवस्थितपणे जाणून घेऊया की त्यांना कोणत्या ठिकाणी त्रास झाला, की जे पण काही पक्षाच्या माध्यमातून काय त्यांना प्रॉब्लेम झालेले आहेत, ते प्रत्यक्ष मुस्तकीमभाई कारविनकर यांच्या तोंडी आपण ऐकूया.
गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात पक्ष स्थापन झाल्यापासून सन्माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या विचारावरती प्रेरणा होऊन मी मनसेमध्ये काम करत होतो. उपशाखा अध्यक्षापासून मंडणगड तालुका उप तालुका अध्यक्षपर्यंत मी मजल मारली. ह्या कालावधीमध्ये मी अनेक म्हणजे एखादा आंबेतचा पुलाचा विषय असेल किंवा रस्त्याचा विषय असेल किंवा इतर कुठला विषय असतील तर मी त्याच्यामध्ये खूप इच्छाशक्ती आणि एक आत्मविश्वासाने त्या विषयामध्ये उतरलो आणि त्या विषयाला मार्ग लावण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून मी केलं. परंतु आज गेल्या तेरा तारखेला जसं आपण म्हणलं त्या हिशोबाने मी तेरा तारखेला सन्माननीय जिल्हा सचिव सचिनजी गायकवाड आणि माजी जिल्हा अध्यक्ष संतोषजी शिर्के यांना लेखी स्वरूपात माझ्या तालुका उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. मी पक्षाचा राजीनामा दिलेला नाही, पण सदैव माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी महाराष्ट्र सैनिक म्हणून मी सन्मान्य राजसाहेबांच्या पक्षासोबत होतो आहे आणि मी राहील.
नाही
का राजीनामा दिलाय हा देखील एक प्रश्न निर्माण होतोय. ह्याचं कारण मी ज्यांच्याकडे राजीनामा सोपवलाय त्यांच्याकडे मी माझी काय घुसमट होत होती ती मी त्या पदाधिकाऱ्याच्या कानापर्यंत टाकून हा विषय राजीनामा तेरा तारखेला दिलेला आहे. अजूनपर्यंत मला राजीनामा माझा स्वीकार झालाय नाही झालाय ह्याची कल्पना देखील मला नाही, परंतु मी तेरा तारखापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना मंडणगड तालुकाचा उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.